मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे जाताना मागे वळून पाहायचं नाही आणि तोंडातलं पाणी गिळायचंही नाही आणि थुंकायचंही नाही. गौरीला घरी आणल्यानंतर मीठ मोहरी ओवाळून तिची नजर काढतात आणि सर्व स्त्रिया हळद कुंकू वाहून गौरीला ओवाळतात.
पावली ही गौराई.
घराच्या दारापासून ते देव्हाऱ्यापर्यंत गौरीची पावलं काढली जातात आणि उजवा पाय त्यावर टाकून गौरी घरात प्रवेश करते.
चला चला सयानो.
उजव्या पायाने माप ओलांडून गौरी देवघरात प्रवेश करते. देवासमोर गौरीला ठेवून पूजा केली जाते. हे सर्व झाल्यानंतर तोंडातलं पाणी थुंकायचं. यानंतर गौरीला सजवून तिला ganpati शेजारी बसवतात. तर अशी असते मामाच्या घरची हळदीच्या गौरी आणायची पद्धत.